Now I am mother, but this video for समंथाचे आजी आजोबा. समंथाचे आजी आजोबा आणि माझे सासू सासरे जगातले one of the best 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 ever असतील, कारण तिला सांभाळण्याचं काम आणि मला फ्रीडम देण्याचं काम ते करतात. मी तासन तास बाहेर असते, बट ती मस्तपैकी तिच्या आजी आजोबाकडे राहते, कारण ते खूप छान प्रकारे तिला हँडल करतात. तिला खाऊ घालतात, तिला बाहेर फिरायला नेतात, सगळे सगळे काही कामं तिचे करतात. आणि मीही त्या टायमामध्ये फ्रेंडसोबत चिल आउट करते, डिनरला जाते, शॉपिंगला जाते, पार्टीजला जाते. म्हणजे माझीही फ्री लाईफ जगणं होते आणि तिलाही मस्तपैकी ते हँडल करतात. असे सासू सासरे सगळ्यांनाच भेटायला पाहिजे. माझ्याकडे खूप गोड माणसं आहेत, कारण ते खूप छान प्रकारे सगळं काही हँडल करतात. घरामध्ये सगळ्यात मोठे माणसं असायला हवेत, कारण आपल्या लेकरांना चांगल्या प्रकारचं वळण लावतात ते. म्हणजे आपल्यापेक्षाही आजी आजोबांचं खूप लवकर कॅप्चर करतात लहान मुलं. माझ्याकडे सासू सासरे पण आहेत आणि आजच सासूसुद्धा आहे. त्यामुळे माझ्या बाळाला माझी, मला तरी वाटते, काही एवढी गरज नाही आहे, कारण तिच्याकडे मोठे माणसं आहेत. आणि अनदर पार्ट ऑफ सासू सासरे, आजच सासू, जर समंथा कुणाकडे असेल तर मला असं वाटतं, यार तिने जेवली असेल का, तिनं हे केलं असेल का, ते केलं असेल का, ती रडत असेल, असं तसं. बट जर ती आई पप्पांकडे असेल, I don't care यार, ते खूप छान प्रकारे हँडल करतात तिला. Love you very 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 much I papa, lots of love. म्हणजे खूप छान माणसं आहेत माझ्याकडे. तुमच्याकडे आहेत का असे गोड सासू सासरे आणि आजच सासू?